बघा, एका शहराची लोकसंख्या तीन लाख असून त्यापैकी एक लाख ऐंशी हजार पुरुष आहेत. पन्नास टक्के लोकसंख्या साक्षर आहे. जर सत्तर टक्के पुरुष साक्षर असतील तर शहरात साक्षर असलेल्या स्त्रियांची संख्या किती सर? अशा अनेक संमिश्र प्रश्नांचा सराव करायचा असेल तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासात, त्यामध्ये अशा अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. शहराची एकूण लोकसंख्या लक्ष द्या. शहराची एकूण लोकसंख्या तीन लाख इथं मांडा. ओके. गणित म्हणते पन्नास टक्के लोकसंख्या साक्षर आहे. पन्नास टक्के म्हणजे कसे मांडायचे हो? तीन लाख याला गुणीला एक छेद दोन करा किंवा तीन लाख गुणीला पन्नास टक्के पन्नास छेदस्थानी शंभर करा, येणारं उत्तर एकच. दोन गुणीला पंधरा तीस, त्यावर हे चार शून्य, एक दोन तीन चार. आता एक लाख पन्नास हजार गुणीला एक, एक लाख पन्नास हजार हे या प्रश्नाचं उत्तर. इकडं या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, तीन हजार गुणीला पन्नास, तीना पाचची पंधरा, त्यावर हे चार शून्य, एक दोन तीन चार, दोन्हीकडे उत्तर एकच. ओके. गणित काय म्हणते? पन्नास टक्के लोकसंख्या साक्षर आहे म्हणजे साक्षर बघा, अर्थात पन्नास टक्के प्रमाणे शहरातील शहरातील साक्षरांची संख्या, शहरातील साक्षरांची संख्या किती हो? एकूण एक लाख पन्नास हजार. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते जर सत्तर टक्के पुरुष साक्षर असतील, गणितानं पुरुषांची संख्या दर्शवली एक लाख ऐंशी हजार, एकूण लोकसंख्येपैकी काय आहेत? पुरुष आहेत. हे पुरुष, या पुरुषाच्या संख्यापैकी सत्तर टक्के पुरुष साक्षर आहेत. एक लाख ऐंशी हजाराचे सत्तर टक्के काढायचे कसे? तर याप्रमाणे एक लाख ऐंशी हजार गुणिला सत्तर भागीला शंभर अशी मांडणी करून इथं या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, अठराशे आणि सत्तरचा गुणाकार अठराशे गुणिला सत्तर, बघा साती आठी छप्पन, सात एक सात पाच बारा, त्यावर हे तीन शून्य एक दोन तीन, याचा अर्थ सत्तर टक्के पुरुष साक्षरांची संख्या किती आली? एक लाख सव्वीस हजार. ओके, एकूण साक्षरांची संख्या पन्नास टक्के प्रमाण लक्ष द्या, पन्नास टक्के लोकसंख्या साक्षर आहे, मग एकूण साक्षर आहेत एक लाख पन्नास हजार, त्यापैकी पुरुषाची संख्या लक्षात घेता पुरुषाच्या एकूण संख्येच्या सत्तर टक्के पुरुष साक्षर. एक लाख करायचं काय? एक लाख पन्नास हजार या एकूण साक्षराच्या यादीतून पुरुष साक्षरांची यादी वजा करा. लक्ष द्या, येणारं उत्तर चोवीस हजार. हे चोवीस हजार उत्तर म्हणजे काय हो? शहरातील शहरातील साक्षर स्त्रिया किंवा स्त्रियांची संख्या. उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. अशा पद्धतीच्या अनेक संमिश्र प्रश्नांचा, आव्हान वाटणाऱ्या प्रश्नांचा, चिकित्सात्मक वाटणाऱ्या प्रश्नांचा सराव जर का करायचा असेल तर संकीर्ण प्रश्नसंच ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.